आई, आज कशाची रेसिपी चालू आहे? लय गडबडीत दिसायलासा.
सुनबाई, थंडी पडली आहे.
हा, बोला की. बर.
थंडीचं कणी चटपट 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 काहीतरी खावावं असं वाटतंय.
मग आज काय स्पेशल रेसिपी?
म्हणून मी काय ठरवलंय, जरा बाजरीचं उंड करायचं.
बाजरी आहे काही?
बाजरीचं उंड करायचं. बाजरी गार पाण्याचं फडक्यानं भिजवून पुसून घेतली.
हा, पुसून घेतली काय?
हा,
आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते?
आता ही बारीक करायची मिक्सरला.
हा.
त्याच्यासाठी साहित्य घेतलंय. बडीशेप आहे, बारीक करून घेतली, सुंठ आहे आणि चवीपुरतं मूठ मीठ
बारीक केलेली ब- हा. हा. मीठ. हा. आणि ही स्वच्छ
आणि हळदीची पानं. त्या हळदीच्या पानावर शिजवायची, चवीला टेस्ट चांगली येते.
स्वच्छ धुवून घेतली का स्वच्छ?
ही धुवून घेतल्यात, स्वच्छ धुवून घेतल्यात.
हं,
ही आता चाळणीत ठेवायची अशी घडी मारून
हं.
आणि याच्यावरती हुंड ठेवायचं. दाखवतो ते नंतर.
हा.
हे दळून हे बघ सुनबाई,
हे बारीक केलेली बाजरी का?
होय, ही बारीक केलेली बाजरी, ह्यात अशी बडीशेप टाकायची केलेली पावडर.
हा.
ही जास्त झाली तरी पण चालते, याचा वास चांगला येतो.
हा.
सुंठ पावडर आणि मीठ हे असं एक जीव करायचा, मळून घ्यायचं.
हं.
हे जरा भरड भरडच दळायचं.
मोठं मोठं का?
हम्म.
एकजीव होत नाही ना जास्त?
हे भरड भरड असते आणि त्याचा एक जीव होत नाही.
हा.
असं मळून मळून करायचं. असं मळून एक पाच मिनटं ठेवायचं याला. पाच मिनटं दहा मिनटं ठेवलं तरी चालेल.
हा, मग नंतर करायला घ्यायचं का उंड?
नंतर करायला घ्यायचं.
हं.
हे बघ सुनबाई, हे उकडीची चाळण आहे.
हा. हा.
त्याच्यावर अशी हळदीची पानं ठेवायची, त्याला जरा तेल लावायचं आणि त्याच्यावर असं तयार केलेलं हुंड ठेवायचं.
हा.
हं
त्या पिठाचे उंडे तयार करून घेतले का?
हं ते असं ठेवायचं.
आम्हाला दाखवा कसे करायचे.
ते असं गोल गोल करायचं, त्याला होल पाडायचं असं.
हा. चालते. आपण कमी जास्त आकाराचे करू शकतो, छोटे लहान, है ना? मग मोठे सुद्धा केलं चालतं.
लहान मोठं किती बी आपल्या इच्छेनं करायचं.
हां.
खायला लय आवडतंय बाबाला.
हं.
हे ते नव्हे, हळदीच्या पानामुळं वास येतो का त्याला?
बाबा घुमवतोयच बघ. वास लय छान येतोय, चांगला वास येतोय याचा.
हां.
परत परत खावा अशी इच्छा होती. मी हळद लावली दारात, बरेच दिवस झाले बघा रे तुम्ही करचीला करचीला म्हणालो तर काय करण असा,
हम्म. माहीतच नाही आम्हाला ही रेसिपी.
म्हणून म्हणलं मग आता करावं आपण. हे उकळून त्याच्यावर ठेवायची उकडायला, ताट झाकायचं,
किती मिनिटं ठेवायचं?
तरी पंधरा मिनिटं ठेवायचं. ते भरड भरड असते त्यामुळं उकडाय पाहिजे जास्त, आणि फास्ट गॅस ठेवायचा म्हणजे उकडतं.
चांगलं उघडायला पाहिजे का? हां. तिकडं काय ठेवलंय सा?
तिकडे ठेवले वरण, त्याच्याबरोबर वरण खायला घ्यायचं,
बाजरीच्या हुंड्याबरोबर वरण काय?
वरण
डाळीचं.
डाळीचं वरण. हे बघ सुनबाई, बघ हुंड बघ, हुंड्यांचा वास बघ किती खमंग येतोय बघ, कलर किती छान आला बघितलीस काय?
झालं का तयार? बाजरीचे. हा.
म्हणून हळदीच्या पानावर हुंड शिजवायचं. आणि कोण म्हणतंय हुंड्याच्या पौर्णिमाला हुंड खायचं, असं काय नसतंय.
मस्त वास आलाय.
हुंड कधीही करून खायचं बाजरीचं, आरोग्याला चांगलं असतंय.
हा.
वास तरी बघ की किती छान यायला लागलाय, मस्त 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 वास यायला लागलाय.
मस्त यायला. हा, बडीशेपचा वास येतो मस्त. हळदीच्या पानांचा.
आता बघा आमचा म्हातारा कसा घुमिवतोय हे हुंड.
<laughs> हुंड्याच्या बरोबर काय केलंय खायला?
या हुंड्याबरोबर वरण खायला घ्यायचं, कोणतरी गुळ पाणी खायला घेतंय, कोणाला आवडतंय ते. हे बघ, हे असं हुंड घ्यायचं, हे असं खायला घ्यायचं.
हम्म.
कसं वाट बघत बसल्यात बघ, लय हावरायचं अगं.
<laughs>
खावा आणि दुसऱ्याशे पण राखा, तुम्हाला आवडते म्हणलं तुम्हीच घुमवचीला. ते चमच्यानं खायचं नाही. तुम्हाला सांगू काय कशी हिची चव खायची असते हो का?
मगच काय?
हे हातानं खायलाच मज्जा लय भारी येते.
असं कुस करायचं काय?
असं कुस करायचं, असं कुस करायचं
मला काय लागतं?
हा, दोघांची मज्जा आहे.
आणि असं खायचं,
हा.
दोघांची मज्जा आहे म्हटलं.
असं खायचं.
कसं झाल्यात?
छान झालं, करून खाऊन बघा, मस्त झालं.
हा,
वास तर इतका भारी आहे, सुगंध सुगंध वास यायला लागलाय.
हम्म. मस्त मस्त झाल्यात.
कसं झाल्यात?
काय छान झाल्यात, लय मस्त. नाद गोळा.